पाणी आलं म्हणून मी पाणी भरलं रे आणि ते स्वयंपाकघरात मला असा आवाज आला फुसफुस फुसफुस.
हं. हा.
बघते तर ते तांबडं तांबडं एवढं मोठं दिसलं.
आवाज कसं कसं करतो काय?
कुठं आहे?
आतमध्ये जाऊ.
दिसतोय?
हं.
तिथे हो बाहेर आलं होतं, दोन वेळा आलं होतं ते.
बर
त्या ओट्याच्या इथं आहे बघा.
तुम्ही इकडे या.
बर बर
हे स्वयंपाकाचं ओट आहे का नाही इथलं, तिथे आहे ते.
बर बर बर. तर बघा मित्रांनो, आज आपल्याला पाटील वस्तीवरून कॉल आलता, तर आपण त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
हं.
बघा, एका किचनमध्ये खूपच मोठा हा साप आपल्याला दिसतोय, तर त्याला आधी आपण पकडून घेणार आहे बघा मित्रांनो. तर बघा, कॅमेरा पकडा आडवा, उभा करू नका.
धरा.
ओय शपथच. दहा मी नाही,
झालं?
दहा नाही ना?
हं.
हम्म.
दहा मिनिट.
नाही काय एवढा विषय. कसं काय बघितलं हो?
मोठा आहे ना तो. आणि येऊ इकडे बाहेर.
धरले का त्याला? कशाला लाकडा धरला असता वर काही सोडवलं नाही.
दहा मिनिट आहे का हो?
मी नाही.
हम्म.
या.
येऊ का बाहेर? बोल ना बाहेर.
बोलणार तर आहेच की.
लाईट लावा की म्हणा, लाईट कुठे आहे?
नाही नाही, असू दे, असू दे, घेऊया बाहेर घेऊया याला.
लाईट लावा.
हां.
थोडंसं शांत करतो. म्हणजे कसं आहे की आता हे पर्यावरणात राहणारा जीव आहे आणि तो काय करतोय की आपल्याला माणसाचा स्पर्श माहीत नसतो त्याला,
ओके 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 ओके. नाही ना, बरोबर.
होय.
आणि सुरुवातीला जरा वायसा आपण हात वगैरे लावला तर तो चावण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो.
हम्म. ओके.
परंतु हे हा जर साप चावला चुकून तर काही सुद्धा होणार नाही, कारण हा बिनविषारी सर्प आहे.
हां. नाही.
तर बघा किचनमध्ये बघा मित्रांनो, काळजी घेण्याची गरज आहे.
हां हां.
आता बघू शकताय खूपच सुंदर देखणा साप आपल्या समोर आता हातावरती आहे. तर त्याला आता आपण बाहेर घेतोय, थोड्याच वेळात बाहेर घेतोय बघा, कारण शांत करावं लागतं सापाला, लक्षात घ्या. तुम्ही जर डायरेक्ट पकडलं आणि डायरेक्ट बरणीत घातलं तर तो साप शांत झालेला नसतो आणि सोडायच्या वेळेला कधी कधी तो अटॅक सुद्धा करतो बघा.
बरोबर.
त्यामुळं कसं आहे की त्याला थोडंसं आपलं शरीरातले वेव्ज तरंग जाणवले पाहिजेत. आणि काही लोक म्हणतात बाबा असे पकडायचं नसतं, चुकीचं असतं वगैरे, जाऊ शकतो, पण जोपर्यंत आपण त्याला इजा पोचवत नाही तोपर्यंत कुठलाही साप आपल्याला चावत नसतो. त्यामुळे बघा मित्रांनो की हँडलिंग करणं अतिशय महत्त्वाचा विषय आहे, परंतु जास्त हँडलिंग करायचं नसतं.
बरोबर.
कारण कसं आहे की जास्त हँडल करून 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 तो साप वीक होत असतो, त्यामुळे जास्त हँडलिंग करायचं नसतं.
हम्म.
बघा की पकडताना एकदाच फक्त, त्यानंतर सोडताना ॲटोमॅटिक तो निघून जात असतो.
किती?
एकदाच फक्त पकडतानाच फक्त हँडलिंग करायचं असतं. पुन्हा एखादा एक बरणीत घातला किंवा पिशवीत घातला तर पुन्हा प्रत्येकाला काढून दाखवायचं, हँडल करायचं, ते चुकीचं आहे.
चुकीचं आहे, बरोबर आहे.
Okay okay.
हा, तर आता आपण त्याला बाहेर घेतोय. थोडासा शांत झालाय तो, काय काळजी करू नका.
बरोबर आहे. या.
पाणी आलं म्हणून मी पाणी भरलं रे आणि ते स्वयंपाकघरात मला असा आवाज आला फुसफुस फुसफुस.
हं. हां.
बघते तर ते तांबडं तांबडं एवढं मोठं दिसतं.
आवाज कसं कसं करतो काय बिनविषारी कसं ओळखाय सर?
हा आवाज नाही नाही आवाज कसं माहिती आहे का,
हा? हा?
हं.
ती कसं डुरकल्यासारखा आवाज करतं.
अगं स- दीपा, हे बघ की, हे अगं आमच्या घरात आलं होतं.
साप आहे हो.
बघा आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय.
बिनविषारी कसं ओळखाय सर?
बिनविषारी सापांच्या जाती कसं आहेत माहिती आहे का, त्याच्या त्वचेवरून वगैरे आपण ओळखू शकतो.
हा, अगं पाणी भरून दार लावून जायला निघाले आणि तेवढ्यात आवाज आला फुसफुस म्हणून बघितलं तरी.
आणि बघू शकताय कशा प्रकारे आपण त्याला पकडतोय.
आता शांत झाला का तो?
हा आता शांत झाला, म्हणजे कसं आहे,
कंप्लीट.
कसं ओळखाय शांत झालाय आता?
अटॅक करत नाही ना, जास्त वळवळत नाही,
हां हां.
बरोबर, ब बरोबर.
जास्त वळवळत धामण आहे, धामण.
म्हणे
ज्या वेळेला आपण पकडलं त्याला किती स्पीडनं पळण्याचा प्रयत्न करत होतो, पण आता ते शांत झाले म्हणजे लक्षात आलं का, त्याला कळलं की आपण त्याला मारणार नाही, त्याला जाणीव झाली.
होय होय. सोडत नव्हतं बरोबर. होय ना?
आता हा साप चावणार पण नाही आपल्याला.
किती फूट आहे?
याची लांबी आहे की सहा फूट आहे की.
सहा.
हो सहा फूट, हा सहा फूट आरामात भरणार भरणार हो कमीत कमी.
जास्त वाटतो हो.
बरोबर आहे.
सरासरी बघा सहा ते आठ फूट वाढतो. अधिकतम लांबी या सापाची बारा फुटापर्यंत वाढते जास्तीत जास्त.
बर.
बघा याला ओळखायचं म्हणजे बघा तोंडावर काळ्या काळ्या तिरक्या रेषा असतात त्या,
हां
हं, हं.
डोळ्याची बाहुली काळ्या रंगामध्ये गोलाकार असते, त्याला सोनेरी कड असतं बघा.
हां.
बरोबर आहे.
आणि डोकं डोकं मोठं आणि मान बारीक असते बघा,
कधी काय.
हं, हं, हं.
आणि मानेपेक्षा शरीर त्याचं जाड असतं.
म्हणजे ती जामीन.
ज्या वे ज्या वेळेला हा साप चिडतो त्यावेळेला मान चपटी करून तो हल्ला करण्याचा प्रयत्न करतो. पकडताना फक्त काळजीपूर्वक पकडावं लागतं. बघा त्याची जी त्वचा आहे ती षटकोनी आहे, षटकोनी त्वचा असते ती धामण, आणि गव्हासारखी त्वचा असली तर तो नाग. त्वचेवरून तुम्ही सापाला ओळखू शकता.
बरोबर आहे, बरोबर.
आणि शेपटाकडच्या बाजूला अशी काळपट काळपट जाळीदार डिझाईन सुद्धा असते.
नागाला.
शेप नाही नाही धामणला, ही धामणचं सांगायलोय.
धामीला, हां.
धामण सापाला शेपटीकडे अशी काळपट काळपट जाळीदार डिझाईन असते. धामण साप पिळा मारल्यानंतर सोडत नाही असा एक लोकांचा गैरसमज आहे, परंतु ते चुकीचा गैरसमज आहे.
हां, हां, हां. बरोबर आहे.
कारण बघा कसं आहे की फांदीवरून एका झाडावरून दुसऱ्या झाडावर जाताना खाली पडू नये म्हणून ती पिळा मारत असतात, आणि ती माझ्या आता हाताला फांदी समजतंय म्हणून ती पिळा घालतंय.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट की शेपटीमध्ये काटा असतो म्हणतात लोक, परंतु तसं काय सुद्धा नसतं.
नाही.
अजून एक गैरसमज आहे की धामण साप शिपटी मारतो म्हणतात लोक, परंतु ते पूर्णपणे चुकीचं आहे.
म्हणजे मारत नाहीतच काय?
अजिबात नाही, अजिबात नाही.
म्हणजे गाय म्हशींना म्हणतात ना ते असं दूध काढताना असं.
सगळ्यात गरीब साप <clears throat> नाही नाही अजिबात नाही. गेले पंधरा वर्ष झाला आपण सापांना पकडतोय, निसर्गात सोडतोय, तसंच माणसाच्या मनामधलं जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करतोय. बघू शकताय कशा प्रकारे दिसतोय तो. हा साप आपल्याला खूप उपयोगी आहे बघा. आपल्या आजूबाजूची उंदरं वगैरे खाऊन आपल्याला मदत करत असतो बघा.
बरोबर आहे.
उंदरांपासून माणसाला सत्तावीस प्रकारचे रोग होत असतात आणि त्यांना साप खातात आणि आपली मदत करतात. तीस टक्के धान्याची नासाडी उंदरांपासून होत असते आणि त्यामुळं सापांचं अस्तित्व अत्यंत महत्त्वाचं आहे. आता लोक म्हणतील की आम्ही मांजर वगैरे पाळू, परंतु बिळात जाऊन मांजर खाऊ शकत नाही
हं, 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 हं. नाही, नाही.
बरोबर आहे.
सापच खाऊ शकतो.
उंदरांना, लक्षात आलं का?
सापच खाऊ शकतो.
त्यामुळं सापच पाहिजेत.
साखळी
समूळ नायनाट व्हायचं असेल त्यांचा तर ते सापच पाहिजे.
साखळीच आहे होती खायची.
हा अन्न साखळीतला अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आता बघा, ह्याचा पोटाकडचा जो भाग असतो तो पांढरा किंवा पिवळा असतो. या सापाचा पिवळा आहे बघा, पिवळा जरत आहे बघा.
पिवळा आहे. हो, हो. कंप्लीट पिवळा आहे.
हा आता एक लोकांचा गैरसमज आहे, पोटाकडं पिवळा असलं तर ते धामण असत्या आणि पांढरा असला की नाग असतो, पण पांढऱ्यामध्ये धामण सुद्धा येते. हा याच्यामध्ये पाच रंग, हा पाच रंग येतात बघा, काळा, राखाडी, चॉकलेटी, पिवळा आणि हिरवट हिरवट भिजवलेल्या मेहंदीसारखा.
ते समजायला पाहिजे आपल्याला.
आता हा बघा हिरवट हिरवट भिजवलेल्या मेहंदीसारखा दिसतोय बघा.
बरोबर. हो, हो, हो.
आपण मे मेहंदी लावायसाठी भिजवून ठेवतो ना हिरवट मेहंदी, तसा कलर आहे बघा, सेम भिजवलेल्या मेहंदीसारखा याचा रंग आहे.
एकदम हां.
लोकांचा गैरसमज आहे की लोक हे कमीत कमी बारा वर्षाचा पुढचा आहे की सापांचं आयुष्य बघा बारा ते चोवीस वर्ष असतं.
तर हे किती वर्षाचं असेल? आहे ना?
म्हणजे कातून टाकतील ना काय तर?
हा नाही नाही कातण टाकते ती म्हणजे की त्याचा नवीन जन्म होत नाही. आता लहानपणीची कपडा आपल्याला आता बसतेत का?
नाही, नाही.
नाही बसत.
आपला आकार वाढला की आपण कपडे बदलतोय.
बरोबर.
बरोबर.
तसंच हा साप कसा आहे की त्याचा आकार वाढला चार महिन्यातनं एकदा तो कातण सोडत असतो, वर्षातनं तीनदा.
बरं. तीनदा.
मग ती कसं असतं की डेड सेल्स म्हणतो आपण त्यांना, मृतपेशी. तर ती कसं असतं की आंघोळ वगैरे काय रोजच्या रोज करत नाहीत ना, मग ती काय कुठं जखम झालेली असते, कुठं काय झालेलं असतं, मग ती स्केल सोडली त्यानं की पुन्हा रिफ्रेश होतंय.
बरोबर.
लक्षात आलं का?
बरोबर.
त्यासाठी ती कातण सोडत असते. लक्षात घ्या, कातण सोडण्याचा जो कालावधी असतो तो दहा दिवसाचा कालावधी असतो. या दहा दिवसामध्ये त्याचा स्वभाव सुद्धा चिडचिडा झालेला असतो, कारण त्याची त्वचा त्याला टोचत असत्या आणि त्याच्या डोळ्यावरती त्या त्वचेचा थर जमा झालेला असतो, त्यामुळे त्याला लय लांबचं सुद्धा दिसत नसतं.
हं. बरोबर.
लक्षात घ्या. आणि एक दोन दिवस पहिले कातण सोडायच्या मापाला जर साप आला तर त्याचे डोळे सुद्धा निळे होत असतात. हा, आणि तसा कोणी साप बघितला की लोक म्हणतात आमच्या इकडे जरा वेगळा साप आलता, त्याचे डोळे निळे.
बरोबर.
हां, केस आहे त्याच्या अंगावर.
हां.
हा गैरसमज गैरसमज बघा, सापाच्या शरीराची त्वचा जी आहे तर ती खवल्याची त्वचा आहे.
केस नसतील ना?
तुम्ही बघू शकताय, खवल्यातनं कधीही केस उगवू शकत नाहीत.
हो, हो. नाही.
हा लोकांचा गैरसमज आहे,
केसाचा साप नसतोच.
नाही
अजिबात नसतो. लक्षात घ्या.
हां.
दाखवली ती नीट.
आता साधं लॉजिक सांगतो की साप काय असं काय नुसतं डांबरी रस्त्याने पळतोय का?
नाही नाही.
काट्यातनं कुट्यातनं कशातनं पण जातोय.
कशातून जातो.
होय.
दुसरी गोष्ट असं आहे का तो रोज साबणानं सळसळीत केस असायला आंघोळ करतोय, शॅम्पूनं आंघोळ करतोय, नाही.
हम्म.
कुठं ना कुठं केस झाडामध्ये काट्यामध्ये अडकलेला साप सापडायला पाहिजे होता का नाही आतापर्यंत? तर नाही सापडत.
शंभर टक्के.
लक्षात घ्या. कसं असतं की जो कातण सोडताना जो कात सोडत असतो ना, तर ती कात फाटत फाटत निघत असत्या आणि फाटत फाटत निघलेली ती वाऱ्याने कोणतरी हल्लेली बघितली असते आणि लोकांचा गैरसमज जो केस हलते ते असं.
केस केस हलतात.
हे चुकीचं गैरसमज आहेत, लक्षात घ्या. सापांना कधीही केस उगवत
नाही.
नाही.
नसतात. साप कधीही बदला घेत नाहीत बघा.
साप का बदला घेत नाही?
हं, तो एक विषय आहे.
कारण त्यांची मेमरी तेवढी लॉंग टर्म मेमरी नाही. आता आपले लहानपणीची काही आठवणीतले किस्से असतात आपल्याला लक्षात राहतात, कारण आपली मेमरी लॉंग टर्म आहे.
बरोबर.
तसे सापाची मेमरी शॉर्ट टर्म मेमरी असल्यामुळं पंधरा मिनिटाच्या वर तिच्या काही लक्षात राहत नसतं, म्हणून सापाला पाळलं जाऊ शकत नाही.
बदला घ्यायचा काय विषय नसतो.
एखाद्या वेळेला समजा कोणी पाळला, त्याला उंदीर बिडो खाऊ घातला आणि ते पुन्हा रानात वगैरे जाऊन येतो, ते पुन्हा चावणार आहे, त्याच्या थोडीच लक्षात आहे मालक आहे माझा वगैरे काय,
नाही नाही, बरोबर आहे,
नाही, नाही.
लक्षात आलं का? म्हणून सापाला पाळलं जाऊ शकत
बरोबर आहे, बरोबर.
आणि ते डूक धरतं म्हणतं ते खरं आहे का?
नाही. चुकीचा गैरसमज आहे ती फक्त जॅकी श्रॉफच्या पिक्चरमध्ये
पिक्चरमध्ये हो आपल्याला
म्हणजे खरं नाही ते.
पिक्चरमध्ये दाखवलेलं असते.
खरं नाही ते.
काय दाखवायची?
हा, लोक काय करतात की मग तेच डोक्यात असते.
<clears throat> बरोबर आहे.
एखाद्याची गाडी गेली, काय झालं किंवा पाय पडला निघून गेलाय, लोक बिळात उकरून मारते साप का संध्याकाळी येऊन चावल म्हणून.
चुकून आपल्याला वाटतं हां. मारतात.
एवढा मोठा गैरसमज आहे त्यांच्या मनामध्ये.
पण तसं काय नाही ते.
कधीही साप बदला घेत नाही, लक्षात घ्या. आपण आता त्याला एका बरणीमध्ये पॅक करूया आणि सुरक्षितपणे निसर्गात सोडून देण्याचं काम
धन्यवाद. Okay, okay, okay,
बरणी आहे का?
करूया.
ओके.
बरणी.
माहिती आवडली असेल तर.